Audio Jungle.
Ichalkaranji हे शहर उद्योगाचे माहेरघर असून येथे मोठ्या प्रमाणावर नागरी वस्ती आहे. मात्र शहरात मोकाट जनावरे व विशेषतः मोकाट कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढला आहे. नागरिकांवर धावून जाणे, पाठलाग करणे, चावा घेणे व जोरजोराने भुंकणे असे प्रकार वाढल्याने नागरिकांचे सुरक्षित वावर धोक्यात आला आहे. या संदर्भात वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने अद्याप ठोस कारवाई केलेली नाही. अलीकडे सांगली येथे शिवप्रतिष्ठानचे गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला करून त्यांना जखमी केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे व संतापाचे वातावरण आहे. आम्ही वारंवार तक्रार करूनही प्रशासन झोपलेलेच आहे का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. ही स्थिती आता सहनशक्तीच्या पलीकडे गेली असून जर त्वरित ठोस उपाययोजना केली नाही तर येत्या पंधरा दिवसात प्रशासनाच्या कार्यालयासमोर मोकाट कुत्र्यांसह तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. या बैठकीत state director Sachin Desai, Sanjay Patil, district director Praful Malge तसेच राजेंद्र ऐनापुरे, विजय घोटणे, डॉक्टर अर्जुन घट्टे, सुनील डंबाळ, आप्पासाहेब भोसले, ॲडव्होकेट कांबळे, ज्ञानेश्वर सोकाशे, शिवानंद कारदगे, संजय पोळ, ॲडव्होकेट पाटील, संतोष शिंदे, समृद्धी देसाई, मनीषा घोटणे, उमेश पारसे, सहदेव कादे, अभिजित साळुंके यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने त्वरित कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा तसेच प्राणीमित्रांनीही जनहितार्थ सहकार्याची भूमिका घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. M S fifty one न्यूजकरिता मुबारक शेख.
Anti corruption foundation of India या इंटरनॅशनल संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण इंटरनॅशनल लेवलला भ्रष्टाचार मुक्तीसाठी काम केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये आपण भ्रष्टाचार विरोधी एक अभियान राबवणार आहोत आणि भ्रष्टाचार मुक्त पूर्णपणे व्हावं यासाठी या ठिकाणी आम्ही आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये मोकाट कुत्रे आहेत, मोकाट जनावर आहेत, ज्यांचा नाहक नागरिकांना त्रास होतोय, त्याच्यापासूनही नागरिकांचं संरक्षण व्हावं यासाठी सुद्धा आम्ही एक निवेदन दिले आहे. दोन्ही निवेदनांवर माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच याच्यावर आपण योग्य तो निर्णय घेऊ आणि अशा प्रकारचं आम्ही निवेदन त्यांना देऊन आज या ठिकाणी आलेलो आहे आणि या संदर्भातील सर्व नागरिकांनी आम्हाला सहकार्य करण्याचं याद्वारे मी आवाहन करीत आहे.
आज इचलकरंजी महानगरपालिका या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम यांना Anti Corruption Foundation of India यांच्या वतीनं भटक्या कुत्र्यांच्या संदर्भात कारवाई करण्यात यावी. भटकी कुत्री जी मोकाटरित्या फिरत आहे, त्यांच्या त्यांना नागरिकांना त्यांचा त्रास होत आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन Anti Corruption Foundation of India आणि सचिन देसाई, विजयराव घोटणे, प्रफुल्ल मळगे, गट्टे साहेब, डॉक्टर गट्टे साहेब, ऐनापुरे सर या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि मॅडमांनी अशी आम्हाला ग्वाही दिलेली आहे की आपल्या निवेदनानुसार भटक्या कुत्र्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्यांचा जो त्रास होतोय, नाहक त्रास नागरिकांना होतोय, त्या त्रासाबाबत आम्ही लवकरच उपाययोजना करू असं प्रांत मॅडमांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि त्या पद्धतीनं पुढील कारवाई मॅडम करतो असं सांगितल्यानंतर आम्ही तिथून आलेलो आहे.